नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आता खरीपाच्या सीझनला येत्या काही दिवसात सुरुवात होणार आहे आणि ज्या शेतकरी बांधवांना सोयाबीन पिकाची लागवड करायची आहे त्यांचे मित्रांना आता सोयाबीनच्या बियाण्यासाठी लगबग ही सुरू झालेली आहे. कोणत्या वाणाची निवड करावी हा प्रश्न मित्रांनो सध्या आता आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवां पुढे मित्रांनो आहे. मित्रांनो, आपण दरवर्षी आपण मागील काही वर्षापासून ज्या वाणाची लागवड करीत आलेलो आहे त्याच वाणाची मित्रांनो आपण लागवड करतो, कारण आपल्या मनात एक संभ्रम असते की आपल्याला या वाणाने उत्पादन दिलेलं आहे पाच सहा क्विंटलपर्यंत काय असो ना, पण आपल्याला यानं उत्पादन दिलेलं आहे. आपण जर एखादं नवीन वाण निवडलं तर आपला त्याच्यावर मित्रांनो भरोसा बसत नाही आणि आपल्या मनात मित्रांनो आशंका असते की यानं जर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन दिलं नाही तर आपलं पूर्ण पूर्ण पीक बसून जाईल. आणि या कारणानेच मित्रांनो आपल्याला जास्त सोयाबीन होत नाही, कारण आपण ज्या वाणाची निवड करीत असतो ते मित्रांनो खूप जुनं हे झालेलं असतं आणि त्याची जी जे मित्रांनो जेनेटिक शुद्धता आहे ही मित्रांनो पूर्वीसारखी राहिली नसते आणि त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या किडीचे रोगाचे आक्रमण होते, परिणामी आपल्या जे उत्पादन आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात घटते. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अशाच एक नवीन वाणाची चर्चा करणार आहोत आणि त्याविषयी मित्रांनो मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि ते वाण आहे मित्रांनो एम ए यू एस सहाशे बारा हे वाण. मित्रांनो वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांनी मित्रांनो प्रसारित केलेलं हे वाण आहे आणि साधारण मित्रांनो मीडियम कालावधीत नव्वद ते शंभर दिवसात येणारं हे वाण आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या भागात तिक तिकडे मित्रांनो जास्त पाणी होत असेल किंवा ज्यांच्या सोयाबीन सोंगणीला उशीर होते त्यांनी मित्रांनो या वाणाची तर मित्रांनो नक्की लागवड कराय करावी. म्हणजे मित्रांनो या वाणाची एक खासियत आहे, जर तुम्ही हे वाण मित्रांनो सहसा शंभर दिवसामध्ये निघते, पण तुमच्याकडे मजूर मित्रांनो तुम्हाला मिळाले नाही किंवा तुमच्याकडे अवकाळी पाऊस हा सुरू आहे आणि तुम्हाला आठ ते दहा दिवस उशीर झाला, म्हणजे तुमचं सोयाबीन सोंगणी गेली एकशे दहा किंवा एकशे पंधरा दिवसावर, तर मित्रांनो बा बऱ्याचशा वाणांच्या शेंगा ह्या मित्रांनो झडतात, बऱ्याचशा सोयाबीनच्या शेंगा ह्या फुटतात, त्यातून दाणे मित्रांनो बाहेर निघतात. पण या वाणा सोबत ती गोष्ट मित्रांनो होणार नाही. तुम्हाला जर थोडा उशीरही झाला तर मित्रांनो हे सोयाबीनचं झाड आहे हे मित्रांनो टिकून राहील आणि तुमच्या सोयाबीनचं जे होणारं नुकसान आहे हे मित्रांनो होणार नाही. आणि एखाद्या भागात जर मित्रांनो थोडा पाऊसही कमी झाला तर मित्रांनो त्याचीही तहान सहन करायची या वाणामध्ये क्षमता आहे. म्हणून मित्रांनो थोडं एक दोन पर्सेंट मागं पुढेही झालं तरी मित्रांनो तुम्हाला चांगलं उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये मित्रांनो आहे. म्हणून मित्रांनो ज्या शेतकरी बांधवांच्या भागात जास्त पाणी असते किंवा मजुराची समस्या आहे अशा शेतकऱ्यांनी मित्रांनो या या वाणाची निवड नक्की करावी. आणि मित्रांनो बाकी हे वाण चांगलं आहे. तुम्ही मीडियम किंवा मित्रांनो भारी जमिनीमध्ये याचं याची पेरणी मित्रांनो तुम्ही करू शकता. हेक्टरी तुम्हाला हे पस्तीस क्विंटलपर्यंत उत्पादन जर तुम्ही चांगली मेहनत केली तर हे मित्रांनो तुम्हाला देऊ शकते. आता मित्रांनो हीच होती या वाणाविषयी बेसिक माहिती. म्हणून तुम्हाला जर तुमची जमीन आणि तुमच्याकडचं वातावरण मी सांगितलेल्या गोष्टी जर मित्रांनो सूट होत असतील तर तुम्ही या वाणाची लागवड नक्की करा. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे हे आपल्याला कमेंट करून नक्की क-, कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.